मस्त झालंय वडे, पण थोडेफार आहे ना ओलसर आहे आतून. तर आता असेच ठेवते मी, ताटामध्येच ठेवते, म्हणजे अजून ते चांगले हवेने सुकतील. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळी सकाळी व्हिडिओला छान मस्त सुरुवात झालेली आहे आणि आज मी जरा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवते. कायमच आपण उपमा किंवा पोहे बनवतो नाश्त्यासाठी. आज आहे ना छान उत्तप्पे बनवते, ते पण रवा उत्तप्पे. याआधी आपण रवा आप्पे, रवा इडली बघितली, आज मी रवा उत्तप्पे करते. ही रेसिपी पण मी किचन चॅनेलवरती टाकलेली आहे, तर नक्की बघा, सर्व डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. आणि एकदम झटपट पद्धतीमध्ये होणारा हा नाश्ता आहे, याला खूप जास्त वेळ पण लागत नाही. फक्त 15-20 मिनिटांमध्येच तुम्ही हा नाश्ता बनवून तुमच्या मुलांना देऊ शकता. लहान मुले असो किंवा मोठी मुले खूप आवडीने खातील. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला आता मस्तपैकी सकाळी सकाळी व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे. इथे छान असे मस्त रवा उत्तप्पा करते मी. रवा भिजवून ठेवला होता मी, दही वगैरे, त्यामध्ये टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ, जिरं सर्व काही टाकलेलं आहे. तर मी याची रेसिपी चॅनेलवरती टाकलेली आहे भरपूर दिवसापूर्वी, तर नक्की बघा तुम्ही. आणि मस्त आता नाश्ता बनवते राहुलला आणि राहुलच्या पप्पांसाठी, दोघांसाठी बनवते, कारण मला आणि पूजाला प्रदोष असतो ना, उपवास असतो, तर मग अजून स्वयंपाक बनवायचा आहे. पण म्हटलं चला पहिले नाश्ता बनवू, त्यानंतर मग बाकीची कामं. तर मी काय आज व्हाईट साडी घातलेली नाही, प्रदोषला व्हाईट साडी घालतात, पण आज मला आहे ना वडे करायचे म्हणजे सांडगे. तर मी ना इथं डाळी भिजत टाकलेले आहे, 2-2.5 तास झाले डाळी भिजून. तर म्हटलं चला नाश्ता करून देऊ यांना दोघांना आणि त्यानंतर मग वडे खुडायचे. तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई सांडगे दाखवा, वडे कसे करतात तुम्ही, मूग डाळीचे आणि चणा डाळीचे वडे करतो आम्ही. तर मी आज तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे ब्लॉगमध्ये नाही, किचन चॅनलवरती येईल तुम्हाला रेसिपी. पण म्हटलं चला पटापट सर्व काही घरातलं काम आवरून घेऊ, त्यानंतर मग टेरेसवरतीच वडे वाळवावे लागेल. करताना मी सावलीलाच बसून करणार आहे घरात, त्यानंतर उन्हात वाळवत टाकेल. तर चला आता व्हिडिओला छान मस्त सुरुवात झालेली आहे, तर नक्कीच तुम्ही बघत राहा. राहुल
काय?
तर उत्तप्पा, उत्तप्प्यासोबत चटणी नाही केली बरं का आज, नुसते खाय, तिखट आहे, नुसते खाय, टोमॅटो कांदा सर्व आहे त्याच्यामध्ये.
का बरं? चटणी का बरं? असंच घातला.
सर्वांना गुड मॉर्निंग कर. आणि असं बोल आता, एक ताई बोलल्या की आजी बाबा मावशी काका म्हणतात तुला खूप जास्त लोड येतो, दम लागतो, त्यापेक्षा तू शॉर्टकट मध्ये सर्व माझ्या गोड <laughs> युट्यूब परिवाराला असं बोल काहीतरी.
सर्व आमच्या गोड युट्यूब परिवाराला सगळ्यांना गुड मॉर्निंग. हे सगळ्यांनी पराठे खायला या.
कसा झालाय?
भारी भारी झालं.
चांगला झाला ना? नुसता पण खायला चांगला लागतो ना?
हम्म.
बस मग मी देते पप्पांना दिला एक, तुला गरम गरम करून देते तुम्हाला. पॅन नसल्यामुळे ना मी तव्यावर करते, कारण माझा तवा आहे ना बऱ्याच ताईंना आवडत नाही, खूप जुना आहे तो, पण मी त्याचाच वापर करते सध्या पॅन नसल्यामुळे. आणि घेईल मी लवकरच नवीन तवा, पण तोपर्यंत चालू आहे आता माझं याच्यावरच काम. घ्या, मोठा उत्तप्पा केला आहे तुमच्यासाठी.
गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिलीला, या नाश्ता करायला.
करा करा.
चला तर आता वड्याची डाळ भिजली आहे की नाही बघू. तर इथं मी चण्याची डाळ आणि मुगाची डाळ दोन्ही डाळी पाण्यामध्ये ना 3-3.5 तासासाठी ना भिजत ठेवलेल्या होत्या. तर डाळी पण छान मस्त भिजल्या आहे. दोन्ही डाळीतलं पाणी काढून टाकलं आणि चाळणीमध्ये ना निथळायला ठेवलेलं आहे. डाळीमध्ये अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. त्यानंतर मिक्सरला ना थोडंसं रवाळ वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक वाटायचं नाही. दोन्ही पण डाळी मी अर्धा अर्धा म्हणजे 500-500 ग्रॅम घेतलेले आहे. 1 किलोचे वडे मी इथे करते. आता कोणी वडे म्हणतात, कोणी सांडगे म्हणतात, तर आमच्याकडे वडेच म्हणतात याला. तर याची भाजी पण खूप छान लागते, 2-3 प्रकारामध्ये मला येते भाजी.
तर माझं इथं आता वड्यांचं पीठ आहे ना छान असं मस्त तयार झालंय. आज मी फक्त 1 किलोचेच वडे करते, आम्हाला खूप वडे लागतात 4-5 किलोचे, पण बाकीचे वडे मी नंतर करणार आहे. ते का नंतर करणार आहे त्याचं कारण पण तुम्हाला नंतर सांगेल मी. तर चला आता मस्त वडे खुडते मी. तर टेरेसवरती बघते, सावली असेल तर तिथेच वरती बसेल. हवेशीर छान मस्त वातावरणामध्ये वडे खुडायला भारी वाटतं. घरामध्ये पण खुडले असते, पण वरती जाऊ आपण टेरेसवरती. चला, मी ना आता टेरेसवरती आलेली आहे आणि इथे थोडीफार सावली आहे टॉवरची, तर सावलीलाच बसली आहे कारण बाजूला खूप कडक ऊन आहे. आणि वडे खुडण्यासाठी मी ना असे 2 ताटं घेऊन आली स्टीलचे. प्लास्टिकच्या कागदवर पण आपण वडे खुडू शकतो, पण मी ताटांमध्येच खुडणार आहे इथे सावलीला बसून, कारण खूप भयंकर ऊन आहे. तर थोडंसं पाणी पण घेतलंय, असं थोडंसं हात बुडवून घेतले ना पाण्याला, तर पीठ जास्त हाताला चिटकत नाही. तर आता मी ना या ताटांमध्येच वडे खुडणार आहे, स्टीलच्या ताटांमध्ये.
उन्हाळ्यातला हा वाळवणीतला आपला दुसरा पदार्थ वडे. वडे म्हणजे सांडगे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे केले जातात. कोणी मुगडाळीचे, कोणी चणाडाळीचे करतात किंवा कोणी फक्त मटकीचे वडे करतात. आमच्याकडे चणाडाळ आणि मुगडाळ दोन्ही मिक्स वडे करतात, त्यामुळे ते खायला पण छान लागतात, टेस्टी होतात. नुसते हरभरा चणाडाळीचे जर वडे केले तर ते पचायला जड होतात.
त्यामुळे यामध्ये मी ना अर्धी मुगाची डाळ आणि अर्धी चणा डाळ वापरली आहे. म्हणजे 1 किलोचे मी हे वडे बनवले. आणि वडे करताना आहे ना खूप जास्त मोठे मोठे खुडायचे नाही, अगदी बारीक पण नाही, एकदम छान असे मस्त मिडियम आकारामध्ये मी इथे वडे खुडलेले आहे. आणि माझे वडे ना पटापट असे मस्त खुडले जात आहे, कारण पीठ पण एकदम व्यवस्थित झालं होतं वड्याचं. तर इथे मी ना पलंगावरतीच हे सर्व ताटे ना वाळत ठेवलेले वडे यामध्ये.
सर्व वडे माझे आता इथे खुडून झाले. जवळपास मला आहे ना अर्धा ते पाऊण तास लागला आहे, कारण मी एकटीच होते. तर चला आता हात धुवून टाकते आणि खाली जाऊ. आता खूप कडक ऊन ऊन झालेलं आहे वरती टेरेसवरती. मिरच्या पण मला निवडायच्या आहे. तर चला थोड्या वेळाने पुन्हा येईल मी टेरेसवरती, तोपर्यंत वडे पण छान मस्त कडक उन्हातमध्ये ना वाळतील. दरवाजा लावून घेतलेला आहे. घरामध्ये अंधार अंधार झालेला आहे. TV चालू आहे. मिस्टर गेले बाहेर, राहुल बेडरूममध्ये असेल. चला आता थोडेफार भांडे घासायचे ते घासून घेते आणि नंतर परत तुमच्याशी बोलते. मस्त माझ्यासाठी ना ताक बनवलं आहे. आज मी ताकामध्ये ना मीठ जिरं काहीच टाकलं नाही, फक्त प्लेन ताक बनवलं आहे, म्हणजे थोडीशी साखर टाकली आहे. आज प्रदोषचा उपवास असतो ना, त्यामुळे मग तिखट मिठाचं चालत नाही. तर आता मस्त ताक पिणार, त्यानंतर सर्वांच्या कमेंट्स वाचणार, रिप्लाय देणार. तर चला थोडासा आराम पण करते इथे सोप्यावरती, नंतर पुन्हा परत काम करायचं आहे, परत बोलते. पिंपळाची पानं पाहि ना किती खाली वट्ट्यावर पडली आहे.
हो ना.
स्टँड तोडशील माझा.
नाही तोडणार.
हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजले. मी वडे बघायला आली होती वाळले की नाही. टेरेसवरती सगळीकडे आता सावलीच आहे, ऊन अजिबात नाही आहे. तोड एकदाचा तोड स्टँड, <laughs> बघितलं ना. <laughs> तर चला आता बघू आपले वडे सुकले आहे की नाही.
मस्त झाले वडे, पण थोडेफार आहे ना ओलसर आहे आतून. तर आता असेच ठेवते मी, ताटामध्येच ठेवते, म्हणजे अजून ते चांगले हवेने सुकतील. आणि उद्या सकाळी पुन्हा या वड्यांना दिवसभर ऊन देणार आहे. त्यानंतर आपले वडे खूप छान असे मस्त कडक होतील. एकदम कडक वाळल्यानंतरच ते आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचे. खूप छान झालेले. तर तुम्हाला वड्यांची म्हणजे सांडग्यांची भाजी पण एक वेळेस मी नक्कीच करून दाखवेल. तर आता मी हे ना घरात खाली घेऊन जाणार आहे, कारण वरती काही ठेवणार नाही. खाली नेल्यानंतर त्यावरती एखादा कपडा टाकेल पातळ आणि रात्रभर ते तसेच ठेवील. उद्या सकाळी तुम्हाला वडे दाखवेल मी वाळल्यानंतर. तर चला आता खाली जाऊ, कारण आता ना मला स्वयंपाक करायचा आहे. आज प्रदोष आहे, तर महादेवांची पूजा पण करायची आहे आणि लवकर स्वयंपाक बनवणार आहे. राहुल घे रे हे दोन ताटं, घे खाली घेऊन जाऊ आता.
कुठे घेऊ?
आता संध्याकाळचे 6, सव्वा 6 वाजत आलेले होते आणि प्रदोष पूजा ही प्रदोष काळामध्येच करायची असते. सकाळी तर सर्व देवांना आंघोळ घालून पूजा झालेली असते, पण प्रदोष पूजा आहे ना प्रदोष काळामध्ये केली ना तर चांगलं असतं. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या आहे की प्रदोष पूजा कशी करावी, तर सर्व काही माहिती सांगा. पण मी यावरती ना आधी पण व्हिडिओ केलेले आहे आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस दाखवलेली पूजा. आणि आजची प्रदोष पूजा माझी साधी सिंपल पद्धतीमध्येच आहे. आज काही मार्केटला गेले नाही फुलं आणायला, जवळपास झाडं होती तिथूनच मी सफेद फुलं घेऊन आली आणि गुलाबाचं एक फुल माझ्या झाडाला आलेलं होतं. महादेवांवरती बेलपत्र वाहिलं. सर्व काही पूजा करताना ओम नमः शिवायचा जाप चालूच होता. रुद्राक्षाची माळ ठेवली महादेवांभोवती आणि आता कापूर लावते. धूपवाटीचं बॉक्स पण संपलेलं होतं. तर आज माझी अशी साधी सिंपल पद्धतीमध्येच प्रदोष पूजा झालेली आहे. पूजा झाल्यानंतर लगेच मी आता स्वयंपाकाला लागलेली आहे. तर आज जरा लवकरच स्वयंपाक करते, कारण सकाळपासून उपवास होता आणि फक्त एक ग्लास ताक घेतलेलं होतं मी, तर मलाही भूक लागलेली होती. आणि आजचा रात्रीचा जेवणाचा मेनू आहे पालक पनीर आणि मसाले भात, तो पण हिरव्या रंगाचा. आज सर्व काही हिरवं हिरवंच करणार आहे. तर पालक बॉईल करण्यासाठी ते कढईमध्ये पाणी गरम करते आणि माझी ही पितळीची कढई बऱ्याच ताईंनी मला विचारली, तर ही कढई मी ना नाशिकवरून 1050ला घेतली होती, पण त्याला आहे ना कलई काही व्यवस्थित नव्हती, ती लवकर निघून गेली, त्यामुळे ना असे काळे काळे डाग दिसत आहे कढईला. आता पालक बॉईल करून घेतला आणि ही सर्व काही पालक पनीरची तयारीही करून घेतली. पनीर पण आणलेलं होतं, तर थोडंसं पनीर मी तेलामध्ये ना शॅलो फ्राय करून घेते, खूप जास्त नाही पण थोडंफार घेतलं. आणि खूप छान अशी मस्त माझी आज पालक पनीरची रेसिपी पण झाली आणि भाजी खूप मस्त दिसते ना.
आणि खरं सांगते, इतकी भारी झाली होती ना ही पालक पनीरची भाजी. पालक आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतो. पालकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, आयर्न असतं, त्यामुळे तुम्ही लहान मुलांना पण ही भाजी नक्कीच करून द्या, ते पण आवडीने खातील. तर नक्की एक वेळेस ट्राय करा, ही पालक पनीर खूप भारी झाली होती. तर एका साईडला आता मी ना मसाले भात करते. तर आज मसाले भात आहे ना मस्त हिरव्या मिरचीचा, म्हणजे असा हिरवागारच करणार आहे. पूजाला आणि मला आहे ना असा हिरव्या रंगाचा मसाले भात खूप आवडतो. हिरवा रंग येण्यासाठी ना वाटणामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं आहे ना पाणी टाकून थोडंसं वाटून घ्यायचं जाडसरच. त्यामुळे ना मसाले भाताचा रंग आहे ना थोडाफार हिरवा येतो. आणि फ्रेश मटार पण टाकायचे, बटाटा, टोमॅटो जे काही मटेरियल आपण केलेलं असतं ना मसाले भाताला, ज्या काही भाज्या कापलेल्या असतात त्या सर्व काही टाकल्या. मला मसाले भातामध्ये ना भरपूर भाज्या आवडतात, पौष्टिक पण होतो मसाले भात त्यामुळे. आणि डाएटमुळे आपण भात कमी खातो ना, पण भरपूर भाज्या जर वापरल्या ना तर तो भात खायला छान लागतो. तर आता हे सर्व काही परतवून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये तांदूळ धुवून टाकले. त्यानंतर पाणी वगैरे टाकून मीठ टाकून याला आहे ना 2 शिट्ट्या करून घेणार आहे. एकदम छान असा मस्त टेस्टी झाला होता हा मसाले भात. कुकरला झाकण लावून आहे ना फक्त 2 शिट्ट्या करणार आहे. 2 शिट्ट्या केल्यानंतर गॅसची शेगडी बंद केली. कुकर थोडासा थंड होऊ दिला, वाफ जाऊ दिली आणि त्यानंतर झाकण उघडते. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम छान मस्त असा मसाले भात झालेला आहे आणि दिसतोय पण खूप मस्त. तर हे बघा एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. बारीक तांदळाचाच भात केलेला आहे मी, 1008 या जातीच्या तांदळाचा. तर चला आता माझा सर्व काही स्वयंपाक तर झालेला आहे. आता देवांना नैवेद्य भरायचा होता तर देवघरामध्ये आणि गणपती बाप्पांना अशी मी 2 ताटं इथे भरते.
माझा सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. आता आज ना सर्व काही स्वयंपाकामध्ये हिरवं हिरवंच झालेलं आहे. मी साडी पण हिरव्या रंगाचीच आज घातलेली आहे. तसं प्रत्येक वाराला आहे ना रंग ठरलेला असतो. सोमवारी सफेद, मंगळवारी लाल, तसं बुधवारी हिरवा. योगायोगाने माझी साडी पण हिरवी झाली आणि मसाले भात पालक पनीर पण खूप छान आहे, मस्त हिरवगार, सर्व काही हिरवं हिरवं आहे. तर चला आता गरम गरम स्वयंपाक आहे. पूजाची येण्याची वाट काही मी बघणार नाही, कारण मला भूक लागली आहे. प्रदोषचा उपवास सोडायचा असतो लवकर, उशिरा सोडती नाही. पण आता पूजा तिला पण उपवास आहे, पण ती उशिराच येते, त्यामुळे काही नाविलाज आहे त्याला. तर ती येईल तेव्हा जेवेल, पण आता आम्ही जेवण करून घेऊ. राहुल जेवायचं आहे ना? हा चल मग पाणी बिणी घे. चला आता हॉलमध्ये बसू आम्ही.
पाणी घेऊ का? हा.
ते पाणी चांगलं होतं.
त्यांनी सांगायचं ना. एक नंबर झाली.
छान आहे.
हॉटेलच्या भाजीसारखी सेम.
पालक पनीर खाल्ली का तू हॉटेलला? मग
कडूनच ते म्हणजे खाऊनच वाटतं ना हॉटेलची भाजी डायरेक्ट असं. बाहेर लागली का?
एक नंबर झाली, खूप भारी झाली.
सांगतो काय.
अशी पालकाची भाजी नाही खात ना तू? आपला राहुल आहे ना पालकची भाजी बघितली का अजिबात खात नाही. आता पालक पनीर कशी आहे?
एक नंबर.
तुम्ही खाल्ली का? मिस्टरांना पालक भाजी एक नंबर आवडती, पण पनीर भाजी छान झाली ना, मस्त आहे.
एकदम भारी झालं. भात बी चांगला झाला.
पूजा पाहिजे होती आमच्या सोबत, पण तिला यायला अजून आहे ना 1 तास बाकी आहे. मग आम्ही घेतले बसून, 8:30 वाजले. पूजा मॅडम आल्या आहे आणि झोपल्या आहे, पोटभर जेवल्या आहे.
खूप छान भाजी होती. सगळ्यांनी रेसिपी चॅनलवर जा आणि भाजीची व्हिडिओ बघून भाजी बनवा आणि खाल्ल्यावर सांगा कमेंटमध्ये कशी वाटली.
ठीक आहे ठीक आहे, Okay, good night.
Good night.
बघितलं ना, पूजा मॅडमला पण भाजी खूप आवडली आणि लाईट्स बंद झालेला आहे, तर माझी एडिटिंग पण झाली. आता आहे ना 11 वाजत आले, अजून एक व्हिडिओ बनवायचा आहे मला, तो बनवणार, नंतर मग मी झोपणार. पण आता ह्या ब्लॉगची एंडिंग करणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.